जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी, हर्षल, आदित्य आम्ही चाललो आज रामटेक लोकसभा क्षेत्राचे आमदार आशिष जयस्वाल यांच्या घरी. आम्ही निवेदन देण्यासाठी, आमच्या गावच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आला पाहिजे आणि आमच्या विहारासाठी निधी आला पाहिजे बा. वरतून आमच्या गावामध्ये एक चांगलं स्मशानभूमी असा प्रस्ताव मांडण्यासाठी आम्ही चाललो आहे तिथे आणि आमचा प्रस्ताव ते एक्सेप्ट करतील आणि माझ्या गावात ते चांगला निधी देतील, यासाठी आम्ही चाललो आहे. तर याच्या अगोदर आम्ही बोललो होतो या टॉपिकवरती त्यांच्यासोबत, पण आता आचारसंहिता चालू होती, त्यामुळे ते थांबलो होतं. आता 4 जूनपर्यंत आचारसंहिता संपली आणि त्यांनी बोलावलं आहे. तर आज आम्ही त्यांच्या घर चाललो आहे, त्यांची भेट घेणार आहे आणि या टॉपिकवर आम्ही डिस्कस करणार आहोत. तर जाऊया रामटेकला आशिष जयस्वाल यांच्या घरी. तर आम्ही पोचलो जयस्वाल साहेब यांच्या ऑफिसमध्ये. आता आतमध्ये जातो आणि काय चालू आहे आणि आम्ही आपलं निवेदन देतो मग. तर मित्रांनो, आम्ही पोचलो जयस्वाल साहेबाच्या ऑफिसमध्ये. या ठिकाणी आता आम्ही बुद्ध विहाराचा आणि स्मशानभूमीचं बांधकाम याकरता आम्ही प्रस्ताव देण्यासाठी आला आहे. चला, ऑफिसमध्ये जाऊ आता, भेटू. आल्यावर खूप गर्दी आहे, पण आम्हाला वेट करायला लागत आहे. चला मग आम्ही निघतो, भेट घेतो, प्रस्ताव मांडतो. आता ऑफिसमध्ये पोचलो बा आम्ही. आता प्रस्ताव मांडायला चाललो आम्ही सगळे लोक. राहुल भाऊ आहे, मी आहे, विजू पाशे आहे, हर्षल आहे, दद्दू आहे.